पूर्णा शहरातील नालंदा नगर येथे नवीन वास्तुशांती गृहप्रवेश व ग्लोरी ब्युटी पार्लर शाखा दुसरी खंडागळे परिवाराच्या वतीने सुंदर शानदार वास्तू शांताई निवासाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात रेल्वे कर्मचारी राहुल खंडागळे, इंजिनियर विजय खंडागळे यांचे आई वडील शांता विठ्ठल खंडागळे, विठ्ठल नागोराव खंडागळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी भंते पय्यावंश यांनी सर्वांना परित्राण पाठ व धम्मदेशना दिली. यावेळी नगरसेवक प्रकाशदादा कांबळे, प्रेमला संतोष एकलारे, उत्तम खंदारे, सुनील जाधव, विशाल कदम, मुकुंद भोळे, संतोष एकलारे, अनिल खरखराटे, दादाराव पंडित, गौतम भोळे, दीपक रणवीर, नागेश येंगडे, प्रबंधक सुनील खैरे, हर्षवर्धन गायकवाड, राजू ससाने, विशाल कांबळे, रवी गायकवाड, मंजुषा पाटील सह अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती.
माझे स्नेही मित्र, माझे बंधू शांता निवास नालंदा नगर येथे त्यांनी सकाळच्या सत्रामध्ये पूज्य भंते पयांश यांच्या उपस्थितीमध्ये बुद्ध वंदनेचा कार्यक्रम सकाळच्या सत्रात करण्यात आलेला आहे. आणि तसेच उद्घाटन यांची आई शांताबाई खंडागळे यांच्या हस्ते हस्ते शुभ हस्ते करण्यात आले. ह्या ह्या गृहप्रवेशासोबतच आमची ताई शीतल खंडागळे यांनीसुद्धा दुसरी शाखा पूर्णा शहरातील एक आदर्श कॉलनी या ठिकाणी आहे, दुसरी शाखा नालंदा नगर म्हणजे हरिनगर या ठिकाणी आहे. या शाखेचं उद्घाटन पण म्हणते आणि त्यांची आई यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तरी पण बौद्ध उपासक आणि आपल्या आजूबाजूच्या जे काही जे लो मंडळ जनता आहे त्यांनी एक वेळेस नक्कीच glory beauty parlour part second या ठिकाणी आवर्जून भेट द्यावी आणि माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने खंडागळे परिवाराला शुभेच्छा आणि ग्लोरी ब्युटी पार्लरच्या बी माझ्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा.
जय भीम, नमो बुद्धाय. आज नालंदा नगर येथे शीतल खंडागळे आणि विजय खंडागळे यांच्या वतीने आणि खंडागळे परिवाराच्या वतीने त्यांनी जो म्हणजे मेहनतीतून किंवा खूप प्र पराक्र परिश्रमामधून जे घर बांधलेलं होतं. आयुष्यामध्ये व्यक्तीकडून मोठ्या मोठ्या अपेक्षा असतात, मोठ्या इच्छा असतात, त्यापैकी घर बांधणे हे फार मोठं आपलं एक आशा आशाच असते त्याची की आपण खूप आयुष्यामध्ये मोठं घर बांधावं. आणि आज खंडागळे परिवाराकडून ती अपेक्षा पूर्ण केलेली आहे. तर तसंच आज त्याचाच गृहप्रवेशाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला आहे. आम्ही सर्व महिला मंडळाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच शीतल खंडागळे यांनी जे त्यांचं एक आंबेडकर नगर येथे पार्लर आहे, ब्युटी पार्लर आहे, त्याची दुसरी शाखा नालंदा नगर.
ओके.
तसेच शीतलताई खंडागळे यांची ग्लोरी ब्युटी पार्लरची एक शाखा आदर्श नगरला आहे आणि त्याची दुसरी शाखा नालंदा नगर येथे म्हणजे त्यांच्या राहत्या घरीच आज त्यांनी एक शाखा ओपन केलेली आहे, त्याचं सुद्धा आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यानिमित्त पूर्णा शहरातील जे सर्व सर्व नगरसेवक आहेत त्यांनी सुद्धा इथे आज भेट दिलेली आहे. तसेच पूर्णा शहरातील सर्व महिला मंडळाच्या वतीने सुद्धा त्यांना भेट देऊन खूप खूप शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या आहे. मी सुद्धा मंजुषा पाटील पूर्णा शहरातील समस्त महिला मंडळाच्या वतीने तसेच विशाखा आणि वैशाली महिला मंडळाच्या वतीने शीतल खंडागळे आणि विजयदादा खंडागळे यांना त्यांच्या नवीन या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देते. माझ्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा देते.
आज विजय खंडाळे खंडागळे यांनी शांताई गृह निवासाचं या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे आणि आज त्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. मला या घराचं वैशिष्ट्य हे वाटलं की की या घरामध्ये त्यांनी रिकामं घर हे फक्त निवासासाठी न ठेवता त्यामध्ये उद्योगाचं एक दालन सुरू केलं. ग्लोरी ब्युटी पार्लर नावाचा एक उद्योग या परिसरामध्ये त्यांनी सुरू केला. या ठिकाणी जे जेही महिला असतील त्यांच्या त्यांच्या ब्युटीच्या दृष्टीनं, त्यांच्या सौंदर्याच्या दृष्टीनं हे ब्युटी पार्लर त्यांना मदत करील, सहाय्यभूत होईल आणि त्याचबरोबर उदरनिर्वाहाच्या दृष्टीनं सुद्धा एक सेवा म्हणून हे ब्युटी पार्लर या परिसरामध्ये अत्यंत चांगलं कार्य करेन अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. मला मला मिळालेल्या माहितीनुसार हे दुसरं दुसऱ्या क्रमांकाचं ब्युटी पार्लर या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. मी अपेक्षा करेन की अशा प्रकारचे ब्युटी पार्लर आणि अशा प्रकारचे उद्योजक, अशा प्रकारच्या उद्योजक स्त्रिया आपल्या या शहरामध्ये वेगवेगळ्या परि परिसरामध्ये निर्माण होतील. हे ब्युटी पार्लर अगदी रमाई नगर आणि नालंदा नगर या दोघांच्या मध्ये निर्माण झालेले असल्यामुळं या दोन्ही परिसरातील लोकांना त्याचा फायदा घेता येईल. मी या ब्युटी पार्लरसाठी आणि या ग्रह ग्रह गृहप्रवेशासाठी, गृहनिर्माणासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. या घरामध्ये सुख, शांती, उद्योग हे सर्वच नांदो अशा प्रकारचे शुभ संदेश या घराच्या निमित्तानं मी त्यांना देतो. त्यांनी अत्यंत सुंदर घर बांधलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
मी विजय विठ्ठल खंडागळे. आज आमच्या आज आमच्या शांताई निवास या घराची गृहप्रवेश सोहळा संपन्न झाला. अ, याच्यामध्ये सर्व निमंत्रित आमंत्रित प्रमुख पाहुणे सर्वांनी उपस्थित दाखवली आणि या उपस्थितीबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि याच अ, गृहप्रवेशाच्या निमित्तानं आम्ही अ, ग्लोरी ब्युटी पार्लरची दुसरी शाखा ओपन केलेली आहे आणि त्या शाखेचे सर्वे सर्व शीतल खंडागळे म्हणजे माझी पत्नी आहे आणि त्याही शाखेला सर्वांनी उपस्थित दर्शवली, त्याबद्दलही मी सर्वांचे आभार मानतो. एक मिनिट. अ, या गृहप्रवेशाचा अ, पूज्यविधी अ, आमचे सर्वांचे मार्गदर्शक अ, भदंत पया भंते पय्यावंश यांनी अ, संपन्न केला. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो व माझ्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित दर्शवल्याबद्दल अ, प्रकाशदादा कांबळे, उत्तमभाई खंदारे, अ, मुकुंद भोळे, विशाल कदम, संतोष शेखलारे, अनिलदादा खरे खराडे, धम्मदीप जोंधळे, मिलिंददादा कांबळे, दादाराव पंडित, अ, सुनील जाधव, गौतम भोळे, दीपक रणवीर, नागेश शेंगडे, अशोक धबाले, डॉक्टर कपिल करवंदे, सुशील किशन खरे, राजू जळवा भिशे, अ, हर्षवर्धन अ, गायकवाड, वीरेश कसबे, रवी वाघमारे, राजू ससाने, रविभाऊ गायकवाड, अ, विशाल कांबळे या सर्व प्रमुख पाहुण्यांनी अ, त्यांच्या वेळातला वेळ काढून अ, या घराला व- म्हणजे शुभेच्छा देण्यासाठी आपली उपस्थिती दाखवली. त्याबद्दल यांची सर्वांची मी मनापासून आभार मानतो. आणि अ, भविष्यात ग्लोरी ब्युटी पार्लरच्या काही असेल तर इथं अवश्य एक वेळेस ब्युटी पार्लरला भेट द्या. जय.